या ठिकाणी भीमजयंती मंडळ राहेरच्या वतीनं बोलवण्यात आलं. मी आपल्यासमोर फक्त दोन मिनिटांमध्ये मी या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहे. मला येथून तेलंगणात मुधळला एक लग्नाचा प्रोग्राम आहे, तिथे जायचं आहे. मी सर्वप्रथम राहेर भीमजयंती मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो, आंबेडकरवादानं जागे व्हा ही माझी दोन हजार चौदा मध्ये लिहिलेली एक वैचारिक लेखसंग्रहाचे पुस्तक मी या ठिकाणी भेट देऊ इच्छितो. उत्तमराव डोमणे साहेब यांनी या ठिकाणी यावं, ते भेटीचा स्वीकार करावा अशी विनंती करतो. अध्यक्ष चंद्रकांत कांबळे साहेब यांना विनंती करतो, या भेटीचा स्वीकार करावा. उपाध्यक्ष यांना विनंती करतो. धन्यवाद. मी लिहिलेल्या पुस्तकाचा या ठिकाणी आपण सन्मान केला, स्वीकार केला. ज्यांच्यामुळे तुम्हा मला बुद्ध मिळाले, कबीर कळाले, फुले शाहू समजले, क्रांतिबा उमजले, असे एकमेव या देशातील दिग्विजय नेते परमपूजनीय बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतो. कारण हा महामानव जन्मला नसता तर हा देह सजला नसता. कोणत्या तरी पाटलाच्या, खोताच्या अथवा देशमुखाच्या वाड्यावर जाऊन आपण चाकरी करीत करीत एक दिवस कुजला असता आणि विजला असता. म्हणून हे महामानवा, जगत विख्याता, दलितांच्या दाता, अनाथांच्या नाता, बहुजनांच्या नेता, तुला समस्त समाजातर्फे सर्वप्रथम मी अभिवादन करतो. सामाजिक क्रांतीचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महामानव डॉक्टर तथागत भगवान बुद्ध, छत्रपती शिवाजीराजे, अहिल्यामाता होळकर, पेरी रामास्वामी नाईकर, माता रमाई, माता भीमाई, रामजी पिता, या सर्वच महान महापुरुषांच्या विचारांना या ठिकाणी पुन्हा एकदा त्रिवार अभिवादन करून मी माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो. आजच्या नियोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक, भीमजयंती मंडळाचे पदाधिकारी व तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे या सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. मी गेल्या दोन हजार पाच ते दोन हजार नऊ पर्यंत झालेल्या भीमजयंती मंडळाने मला या ठिकाणी बोलवलं होतं. मी तेव्हा लहान होतो. तदनंतर विद्यार्थी दशेत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार जेव्हा मनात, मनगटात आणि मेंदूमध्ये आपण रोवतो तेव्हा हे मन शांत बसू देत नाही. म्हणून चौदा एप्रिल अठराशे एक्याण्णव रोजी महू या गावी सुशिक्षित घराण्यात भीमाबाईच्या पोटी जन्मास आलेला एक भीमबाळ, ज्याचं नाव भीमराव रामजी आंबेडकर, ज्या प्रज्ञा सूर्याचा जन्म झाला आणि आपली हजारो वर्षापासूनची असलेली गुलामी लाचारी एका क्षणात नष्ट झाली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मामुळे. म्हणून देश उज्ज्वल केला ज्यांनी नाव त्यांचे भीमराव आहे, जन्मले भीमाईच्या पोटी पवित्र ते महू गाव आहे. नव्हता माणसाला माणसाचा स्पर्श, अशी लोटलोत आम्ही कित्येक वर्ष, आता जगतो तो स्वाभिमानाने, ही प्रगतीची बाब आहे. देव दगडाला बनविले कोणी सांगे माझ्या भीमाची वाणी, रंजला गांजला ज्यांनी जुन्या रूढीशी तो रंगविणारा डाव आहे. बुद्ध फुले शाहू आंबेडकरी विचारधारेला अभिवादन करून आजच्या नियोजित भीम जयंती मंडळाच्या वतीनं होत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सबंध आयुष्यभर मानवमुक्तीचे लढे लढले. पहिल्या सामाजिक क्रांतीचा लढा वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे चौदा तळ्याच्या पाण्याला स्पर्श करून एका पाण्याला आग लावली. सामाजिक क्रांतीच्या लढ्याला सुरुवात झाली. मित्र हो, मी खोलवर या ठिकाणी जाणार नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून सांगत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पैलूचा अभ्यासही असला पाहिजे. सळसळत्या रक्तात तुमच्या ज्वालामुखीचा दाह असू द्या, द्या गती विचाराला विचाराची व परिवर्तनवादी वादळाची, पण भान मात्र बुद्ध फुले शाहू आंबेडकरी विचारधारीचे असू द्या. आपण कुठे उभे आहात याला महत्व नाही, तर आपण कोणत्या दिशेने वाटचाल करीत आहात याला महत्व आहे. दुसऱ्यांचं दुःख ओळखायचं असेल तर स्वतःचं अंतःकरण फार मोठं हवं असतं. जे अंतःकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होतं. या देशातील तमाम बहुजनांचं दुःख जाणलं, दुःखाचे मूळ कारण शोधून दुःखाचे निराकरण करणाऱ्या तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन मध्ये नाग लोकांच्या नागभूमीत नागपूर मुक्कामी स्वीकारून दिले. त्याच बौद्ध धम्माची पताका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खांद्यावर घेऊन सबंध भारत देशभर मिरवले. मित्र हो, एवढ्यावरच थांबले नाहीत. तो काळ घ्या, नाशिक येथील काळाराम मंदिराचा प्रवेश करीत असताना, सत्याग्रह करीत असताना, आंदोलन करीत असताना त्यांना काय यातना सहन कराव्या लागल्या असतील, किती त्रास सहन करावा लागला असेल. स्वतःच्या पोटचे चार मुलं सुद्धा त्यांना गमवावे लागले हे समाजासाठी.
भारतीय संविधानाची निर्मिती समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुत्वाच्या आधारावरती करून या देशाला बहाल केली.
हा मग
तथागत भगवान गौतम बुद्धांचे विचार
कुठं कुठं?
डोळ्यासमोर ठेवून लोकशाहीच्या
हां
मार्गाने चालणाऱ्या राज्यघटनेची निर्मिती करून या देशाला जेव्हा बहाल केली,
हां हां.
तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणजे कोण?